नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की सरोजने घरामध्ये खूप मोठा धमाका केलेला असतो. काजल आणि सोहम या दोघांचं प्रेम प्रकरण तिने वेगळ्या पद्धतीने घरातल्या सर्वांसमोर मांडलेलं असतं. त्यामुळे हे सर्व ऐकून अनामिका खूप डिस्टर्ब असते आणि तिला समजत नाही नक्की हे काय सुरू आहे. तिच्या मनाला फार वाईट वाटलेलं असतं. ती सोहमला जाब विचारते की सांग सोहम, जे खरं आहे ते मला कळलंच पाहिजे. तू स्वतः मला लग्नाची मागणी घातलीस ना, आता खरं खरं मला ऐकायचं आहे. तुझं खरंच काजलवरती अजूनही प्रेम आहे का? सोहम, मला सगळ्या गोष्टी लवकरात लवकर कळल्या पाहिजे, कारण मी तुझी होणारी बायको आहे. मला या गोष्टी आत्ताच्या आत्ता सांग सोहम. त्यावेळी अनामिकाचा दादासुद्धा अद्वैतला म्हणत असतो, अद्वैत तूच तर घरी मागणी घालायला आला होता ना, माझ्या आईवडिलांनी तसं सांगितलं तेव्हा विचारण्यात आलं तेव्हा मी सांगितले की अद्वैत चांदेकरवरती डोळे झाकून विश्वास ठेवा, कारण कोणत्याही गोष्टीची खात्री असल्याशिवाय अद्वैत चांदेकर कोणतंही काम करू शकत नाही आहे. मी त्याला खूप जवळून आणि चांगलं ओळखतो अशी मी खात्री दिली होती. अद्वैत, तू लग्नाला मागणी घालायला आला होता त्यावेळी क्षणाचाही विलंब न होता मी या लग्नाला हो म्हटलं होतं. अद्वैत चांदेकर कोणाचं नुकसान होऊ देत नाही आणि या सगळ्या गोष्टी नक्की काय सुरू आहे? काजल म्हणजे तुझ्या बायकोचीच बहीण ना, ती घरामध्ये वावरत असेल तेही तुला समजलं नाही का? तिचे इंटेन्शन्स काय होते? तिचे आणि सोहमचं प्रेम प्रकरण तुला माहिती झालं नाही का? का तुलाही या सर्व गोष्टी आधीपासून माहिती होता? याचा अर्थ फक्त एकच होतो, या सगळ्या गोष्टी तुला आधीपासून माहिती होता आणि जर तुला या गोष्टी माहिती होत्या, तुला या दोघांचं प्रेम प्रकरण माहिती होतं, तर आमच्या घरी येऊन तू लग्नाची बोलणी जुळवाजुळवी का केलीस? तू आला त्या दिवशी तू लग्न ठरवलं. तू सांग, या गोष्टीपासून आम्ही कसं काय डोळेझाक करायची? माझ्या बहिणीसोबत तुझ्या भावाचं लग्न होतं आहे आणि आता तुझ्या भावाचे असे प्रताप आमच्यासमोर येत आहेत. आमचं नशीब तर चांगलं आहे की लग्नाच्या आधी या सर्व गोष्टी आमच्यासमोर आल्या. लग्न झाल्यानंतर जर समजलं असतं तर आमची हालत किती खराब झाली असती. अद्वैत त्याला समजावत असतो, परंतु तो त्याचा हात झिटकारून टाकतो. अनामिका जाब विचारत असते आणि अनामिकाचा भाऊ देखील अद्वैतला नको ते वाटेल ते बोललेला असतो, कारण त्यांच्यावरती ही सिच्युएशन आलेली असते आणि कोणताही मुलीचा भाऊ हा बोलणं साहजिकच आहे. अद्वैत मात्र त्याला समजावत असतो अगदी शांतपणे, परंतु तो काहीही त्याचं ऐकून घ्यायला तयार नसतो. तो म्हणतो, बरं झालं लग्नाच्या आधी हे सर्व तुझ्या भावाचे प्रताप आमच्या डोळ्यासमोर आले. हे सर्व ऐकून नैना आणि रोहिणी या दोघींना खूप आनंद झालेला असतो. अनामिकाचा भाऊ अद्वैतला नको ते बोलतो, अरे तुमची ट्रस्टेड फॅमिली आहे ना, चांदेकर फॅमिली म्हणजे एक नाव आहे, एक ब्रँड आहे आणि घरामध्ये तुम्ही असं वागता का? असं नको ते अद्वैतला तो बोललेला असतो. बिचारी अनामिका रडत असते, खूप अगदी रडत असते. तिच्यावरती हा इन्सिडन्स आल्यामुळे तिला समजत नाही नक्की काय सुरू आहे ते. अनामिकाच्या भावाने त्यांच्यातर्फे ती बाजू पूर्णपणे हँडल केलेली असते. यानंतर आपण पाहत आहोत की सोहमला त्याने काजलला प्रपोज केल्यानंतर काजल काय काय म्हणाली होती व त्या दोघांचे इन्सिडन्स, दोघांमध्ये जे काही घडलेल्या गोष्टी आहेत त्या आठवत असतात. त्याला आठवतं की काजल म्हणाली असते, आपलं तुझ्यावरती प्रेम नाही आहे, इथून निघून जा, असं तिने त्याला दरवाजाकडे हात करत दाखवलेलं असतं. या गोष्टीचा त्याला खूप राग आलेला असतो आणि तोच इगो तो लग्नात देखील धरून बसलेला असतो.